सर्वसामान्य लोकांचं नेतृत्व म्हणून ओळख असणारी माननीय पप्पूभाऊ बनसोडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. शिर्डी येथील साई अनाथालय येथे अनाथ मुलांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. अनाथ मुलांबरोबर जेवणाचा आस्वाद घेतला. पप्पूभाऊ बनसोडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा केला जात आहे. साकूर येथे क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच गणेशनगर येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. आपण समाजाचे काही देणे लागतो या भावनेतून पप्पूभाऊ बनसोडे यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमांतून साजरा करण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष संदीपभाऊ सोनवणे, किशोरभाऊ दंडवते, तुषार सदाफळ, गणेश बनसोडे, राजेंद्र पाळंदे, गणेश निकाळे, जितूभाऊ दिवे, दुर्गा अण्णा प्रसाद पाटील, प्रकाश बनसोडे आदी मान्यवरांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहे. शिर्डी येथील साई आश्रय अनाथालय येथे मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा झाला आहे.
आमचे बंधुतुल्य पप्पू भैया बनसोडे, RPIचे जिल्हाध्यक्ष, यांचा वाढदिवस 14 तारखेला आहे. तर पण त्यानिमित्त आम्ही कालपासूनच कार्यक्रम आयोजित केला आहे. काल आपण भव्य क्रिकेट मॅच चालू केलेली आहे. आज त्याची फायनल आहे आणि आज आपण दुसऱ्या दिवशी इथं आपण मूकबधीर आणि अपंग मुलांसाठी जेवण ठेवलेलं आहे. सर्वांना चांगल्या पद्धतीचं जेवण आज दिलेलं आहे आणि त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्ही करून काहीतरी साध्य केलं असं आमचं याचा आनंद आम्हाला खूप मोठा आनंद होतो आहे. आणि पप्पू भैया सर्व सामाजिक कार्य करतात आणि त्यांनी तालुक्यात काय जिल्ह्यात आपली छाप टाकलेली आहे आणि गोरगरिबासाठी कायम ते उभे राहावा, त्यासाठी मी साईबाबांचरणी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुष्य द्यावा आणि असं समाजकार्य त्यांचं होत राहावा, हीच मी साईचरणी प्रार्थना करतो.
आज या ठिकाणी साई आश्रया अनाथ आश्रम या ठिकाणी आमचे बंधू पप्पूभाऊ बनसोडे, जिल्हाध्यक्ष RPI यांच्या वाढदिवसानिमित्त पप्पूभाऊंनी हा जो उपक्रम आज राबवला, हा उपक्रम म्हणजे अनाथांचा नाथ व्हायचं आज पप्पूभाऊंना स्वतः सौभाग्य लाभलेलं आहे. आणि पप्पूभाऊ जर पाहिलं तर आज सर्वसामान्याचा दीनदलितांचा आणि गरीब जनतेचा हा पप्पूभाऊ असे एक कार्यकर्ते आहेत. आणि पप्पूभाऊ कधी पण कोणाच्या हाकेला धावून येणारे, कोणाच्या संकटात उभे राहणारे, कधी कुठल्याही पद्धतीची तमा क्षमा सगळ्या गोष्टी पप्पूभाऊ अवलंबतात. आणि पप्पूभाऊचं जर एक व्यक्तिमत्व जर सांगितलं तर सर्वसामान्याच्या घरामध्ये जाऊन जेवण करणारा, असं नाही का मला काही मोठेपणा पाहिजे, बडे जाऊ पाहिजे, काहीच नाही. आणि आज हा पप्पूभाऊच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज जो हा त्यांनी जो आदर्श घडवून आणला का बुवा आज मोठे मोठे वाढदिवस बाहेर प्रत्येक हॉटेलमध्ये कोणाच्या पार्ट्या कोणाचं काय काय नाही, पण आज जवळजवळ इथं 350 मुलं पप्पूभाऊच्या वाढदिवसानिमित्त आम्ही जेवण ठेवलेलं आहे. आणि हे जेवण त्यांना आज देताना आज आम्हाला मनस्वी सर्व कार्यकर्त्यांना एवढा आनंद झाला आहे का हा वाढदिवस म्हणजे एक जनसामान्यामध्ये हा एक वेगळा संदेश आज आम्ही तयार केला आहे आणि निर्माण केला आहे पप्पूभाऊच्या मार्गदर्शनाखाली. तर त्यामुळं या अनाथ मुलांना अशीच सेवा मिळो सगळ्यांकडून आणि सगळ्यांनी हा आदर्श घेऊन बाहेर वाढदिवस साजरे करण्यापेक्षा एखाद्या अनाथ आश्रमाला जर असा वाढदिवस साजरा केला तर त्यात खूप आनंद होत आहे. आणि पप्पूभाऊंना या मुलांचा आशीर्वाद इतका काही मिळणार आहे आणि त्याचबरोबर बाबांची साथ पप्पूभाऊंच्या बरोबर आहेत. आम्ही सर्व कार्यकर्ते पप्पूभाऊच्या मार्गदर्शनाखाली कधी अविरत काम करत असतो. कधीही काही असलं तरी आम्हाला कधी पण काही सांगा, आम्ही कधी पण तुमच्या सेवेत हजर आहोत. आणि पप्पूभाऊंना वाढदिवसाची शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
जिल्हाध्यक्ष RPI जिल्हाध्यक्ष पप्पूभाऊ बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या दिनांक 13/10 रोजी 13/10/25 रोजी सकाळी 10 वाजता गणेशनगर येथे भव्य नेत्र तपासणी शिबिर हे आयोजित केले आहे. तरी सर्व नागरिकांनी गोरगरीब जनतेने या नेत्रदान शिबिराचा लाभ घ्यावा व अशी मी सर्वांना विनंती करतो व भाऊंना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
आज या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचं नेतृत्व करणारे आमचे आदरणीय सन्माननीय पप्पूभाऊ बनसोडे यांचा 14 तारखेला वाढदिवस आहे. परंतु गेल्या 2-3 दिवसापासून आम्ही वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी साजरे करीत आहोत. त्यातल्या त्यात हा एक स्तुत्य असा उपक्रम आहे. फुलेशाहू आंबेडकरांच्या विचाराला रुजावा, विधवा, अपंग, परित्यक्ता अशा अनाथ लेकरांसाठी पप्पूभाऊंनी या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम ठेवला आहे. तरी त्यांचा वाढदिवस त्यांनी या गरीब लेकरामध्ये साजरा केलेला आहे. तरी पप्पू भाऊंना वाढदिवसाच्या आमच्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.